चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. Maze Swami या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस चांगला जावो ही स्वामी चरणी प्रार्थना करते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपण देवपूजा करतो तेव्हा सर्वात अगोदर दिवा लावतो. त्या दिव्यात फूल, चंद्रकोर असे वेगवेगळे आकार का तयार होतात, त्याचा अर्थ काय, ते शुभ की अशुभ, चला तर मग जाणून घेऊया. कोणतीही सेवा पूजा करण्या अगोदर आपण सर्वात अगोदर दिवा लावत असतो. जेव्हा आपण ती सेवा मनोभावे करतो तेव्हा त्या दिव्यामध्ये फूल बनते, चंद्रकोर बनते, कधी कधी swami samarth महाराज दिसतात. याचाच अर्थ असा असतो की आपण जी काही सेवा पूजा करत आहोत ती भगवंताजवळ पोहोचत आहे. हा एक शुभ संकेत आहे, तुमच्या आयुष्यात काहीतरी शुभ होणार आहे. जेव्हाही अशी काजळी बनते तेव्हा ती काजळी आपल्याला काढून घ्यायची असते. त्यात तुम्हाला हळद, कुंकू आणि त्याच दिव्यातील थोडंसं तेल घेऊन तुम्हाला ते मिक्स करायचं आहे. आणि जेव्हाही तुम्ही कोणत्या चांगल्या कामासाठी बाहेर जात आहात तेव्हा तुम्ही ते तिलक म्हणून लावू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला या का काजळीचा उपयोग करायचा आहे. अशी ही माहिती जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.